तर शिक्षक हा समाज घडवणारा अभियंता असतो. आत्ताच आपण 5 सप्टेंबरला राष्ट्रीय टीचर्स डे सेलिब्रेट केलेला आहे. माजी शिक्षकसुद्धा या ठिकाणी आहेत. गुरुजी, खरं तर हे दुर्दैव म्हणावं लागेल की बाप्पाच्या या मोठ्या उत्सवामध्ये संपूर्ण मळगाव ग्रामस्थ आणि मळगाव आणि आपल्या चाकरमानी बांधव मोठ्या अपेक्षेने या ठिकाणी येतात, मात्र आज ते अंधारात आहेत. काय सांगाल?
खरोखर ही दुःखाची बाब आहे मोठी. कारण काय झालं आहे, गावाने ह्यांना ज्या आशेनं निवडून दिलं की त्या आशेनं हे काम घडत नाही आहे. गावाची फार मोठ्या खूप समस्या आहेत. पाण्याचे प्रश्न आहेत, रस्त्याचा प्रश्न आहे, पण सध्या सगळ्यात जोरात प्रश्न आहे स्ट्रीट लाईटचा. कारण एकतर गावात भजन मंडळ रस्त्यावर फिरत असताना अंधारातून चाचपडत जावं लागतं आहे. गणपती विसर्जन करताना प्रश्न निर्माण होतो आहे, काळोखात विसर्जन करावं लागतं आहे. निदान ह्या बाप्पानं यांना चांगल्या प्रकारचे असे आशीर्वाद द्यावे, त्यांना अशी इच्छा निर्माण करावी की लवकरात लवकर ही स्ट्रीट लाईट पेटेल अशी, एवढीच बाप्पाच्या चरणी मागणी आहे. आणि ज्या ताकदीनं हे लोक निवडणूक लढवतात त्याच ताकदीनं जर ही कामं केली तर पुढच्या वेळी ह्यांना प्रचार करावाच लागणार नाही ना. ही साधी गोष्ट आहे. आणि ह्यांच्या पाठीशी ज्यावेळी प्रचाराच्या वेळी मंडळी असतात त्याने सुद्धा पुढे येऊन ह्यांना जाब विचारला पाहिजे की तुम्ही प्रचाराच्या वेळी आम्हाला गळ्यात मफलर घालून मतदानाच्या दारापर्यंत नेलात, आता आम्हालाच लोक शिव्या घालतायत. त्यामुळे ह्यांना अशी बापानं इच्छा द्यावी एवढी इच्छा आहे. धन्यवाद.
गुरुजींनी खूप छान सांगितलंय की 14 विद्या आणि 64 कलांचा अधिपती गणपती बाप्पा या सर्व ग्रामपंचायत सदस्यांना सुबुद्धी देईल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली, ती रास्त आहे. आपण उद्रेक बघितला, संपूर्ण महाराष्ट्रात एकमेव ग्रामपंचायत असेल जी आज बाप्पाच्या या अतिशय पावन, पवित्र आणि मोठ्या उत्सवात अंधारात आहे. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह सत्यार्थ महाराष्ट्रासाठी, सिंधुदुर्ग, सावंतवाडी.